नमस्कार शेतकरी बंधूनो, MK एग्रो तुमच्या पिकासाठी घेऊन आले आहे ताकदवान, जे करते पिकाला सशक्त, डेरेदार, हिरवेगार व जास्त फुटवे फुले व फळे आणून शेतकऱ्यांना बनविते धनवान. एकरी डोस 2 लिटर प्रति एकर. ताकदवानचे फायदे: पिकाला अन्नद्रव्य पुरवठा उपलब्ध करून देण्यासाठी उपयुक्त. पांढऱ्या मुळांची संख्या वाढवून खतांचा अपटेक वाढवते. पिकांचा फुटवा, फुलसेटिंग, फळसेटिंग तसेच पिकांची अधिक प्रमाणात काळोखी वाढते. फळांची जोमदार व एकसारखी फुगवण होते. उत्पादनात मोठ्या प्रमाणात वाढ होते. मुळाभोवती सामू पीएच कमी होते व भरपूर प्रमाणात अन्नद्रव्यांचा अपटेक होतो. मातीमध्ये सूक्ष्मजीवांची वाढ होऊन माती भुसभुशीत होते. एकसारखी पिकांची वाढ व काळोखी तसेच उत्पादनात मोठ्या प्रमाणात वाढ होते. तर आजच खरेदी करा MK ॲग्रोचे ताकदवान. सर्व कृषी केंद्रावर उपलब्ध.